तर मित्रांनो, पहिला घास खाल्लेला आहे आणि बाबा दुसऱ्या घासला बघा काय लागलाय, कशासाठी टाकलेला आणि काय लागला. केन मासा, दोन दोन केन मासे. बघा घरी तोरा आला बघा, बघा चावून चावून एक दोरी तोरली आणि दुसरी दोरी बघा. काय नशिबात केंडच मासा लिहिला, त्याला काय करणार ना, टोलका नाही ना वाम नाही ना किलशी नाही, फक्त केन मासा. इथं पण काय आहे, इथं पण काहीतरी आहे, केंडच आहेत सर्वकडे, केंडच आहेत बघा. का दिसत असेल तुम्हाला कसं आहे केंड मासा. पुढं पण केंडच मासा आहे असं वाटतंय. बघा, केंडच मासा लागायचं, केंड मासे मासे, केंड केंड. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण टाकलो एक खांदा जाकाला. खांदा आपल्याला 100 गलींचा आहे आणि 100 गलींचा आपल्याला त्याला काय काय लागू शकते, एक टोलका, किलशी, पाखट, शिंगाली, अजून काय लागलं एक क्रू किंवा ताम लागू शकते. काय काय लागते तुम्हाला आता दाखवते. पहिले तुम्हाला आपला खांदा दाखवते आणि खांद्यासाठी काय लावणार आहेत ते दाखवते. आणि त्याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर लाईक शेअर नक्की करा. चला तुम्हाला खांदा दाखवते आणि खांदा कसा टाकतात ते पण दाखवते. चला, खांदा आहे, हा खांदा आहे आणि आपले बोईस आहेत. आता सध्या जर आपल्याला काय नाही भेटले, बेस्ट शिंगाले आहे, आपल्याला बोईस लावणार आहे आज. तर बघू आपले या 100 गलीना ज्याला खांदा बोलतो काय लागणार आहे आपल्याला, टोलकी लागतात, काय लागतं ते बघूया. तर पहिला आपण गलीची तयारी करूया. तर मित्रांनो, गली जशा त्यांना आता वारा पण आहे आणि करंट पण आहे, त्याच्यामुळे जशा मिळतील तशा गली लावावं लागतील.
अशी चालली तशी जाऊ दे ना.
बघू काय लागते आपल्याला आज. तर मित्रांनो, आपले अर्धे गल संपलेत, अर्धेपेक्षा जास्त संपलेत. आता थोडेसे राहिलेत. भाऊ आणि मी लावतो एकाकडं पटापट साईडला. चल लावू, दगड वगैरे लावायचेत मध्ये.
तर टाकून घेऊ. तर मित्रांनो, आपल्याला खांदा टाकून एक तास जास्त झालेच आहे, तर आपण डायरेक्ट घ्यायचं आहे. तर काय लागते बघूया. शिंगाले लागतात की टोलकी लागतात की वाम लागते का एकरू लागते, काय लागते तुम्हाला दाखवते. तर आता आपल्या बोयावर पाठीमागं बोय आहे ना, त्याला घेऊया आणि काय लागते मला दाखवते. काय भेटते की नाही भेटते ते आपलं गेल्यावर समजेल. तर मित्रांनो, पहिला घास खाल्लेला आहे आणि बाबा दुसऱ्या घासला बघा काय लागलाय, कशासाठी टाकलेला आणि काय लागला. केन मासा, दोन दोन केन मासे. बघा गरी तोरा आला बघा. बघा, चावून चावून एक दोरी तोरली आणि दुसरी दोरी बघा.
कसं करशील त्याचा?
आता अशी गरी कारायला लागेल. हात टाकला तर आपलेच चावल. हां व तशी वर, हां वर, हां. दोर रशी दोर.
चाकू.
चाकू तुझी कर असेल.
नाही.
तुझी कर असेल.
तुझ्याकडे असेल.
ते गरी कारू, याला साईडला ठेवू केनला. तर बघा, दुसरा पण आपल्याला पुढे पण वरत नाही, हाच वरते बघा. दुसरा पण हाच केन मासा बघा. कशाला आलोय आणि काय लागलं बघा, केन मासे. पाणीवर लागले.
नाही.
येऊ टाकत मध्ये. तर बघा, घास खालेत बहुतेक. बघा, हा पण घास खालेला आहे. पुढे झटका देतो असं वाटतंय. हा पण घास बोईट घास आहे ना मित्रांनो, लगेच खातो, कारण तिथे खोबरी वगैरे असले ना तर लगेच खाणार. आता घास तर खालेले आहेत. भावाला एकाकडं लावायला सांगितलं गली, हिसका तर देतोय मित्रांनो, काहीतरी आहे असं वाटतंय. केन नसला पाहिजे, काहीतरी दुसरा टाप पाहिजे. तसे तसे घास आहेत.
केन माशाने सुरुवात केली ती, अजून आपल्याला काहीच नाही. दोन केन लागले सुरुवातीला. तर मित्रांनो, इथंच कुठेतरी हिसका वाटतंय. इथं घास खालाय. इथंच कुठं जवळ तरी थोडाफार हिसका देतोय, मोठा पण नाही देत. आता काय हिसका देते का डगर हलते? डगर हलत असेल.
डगर हलत असेल तो.
नाही, नाही देतेस का? इथले बघ, ऑलमोस्ट घास आपले खालेत. इकडंच काहीतरी झटका देतोय, डगर आलाय.
डगर आहे पुढे जात होता. काय?
देतोय, अजून देतोय. इथं झटका देतोय.
डगर राहू दे ना.
हा. पण मोठा झटका नाही देत, काहीतरी छोटा दिसतंय. काहीतरी एक का इथंच आहे केन मासा. तर पनवती आहे आपला केन मासा. सुरुवातीलाच गलीला लागले केन मासे. हे का? काय बोलशील, आलतो कशात लागला काय? हा का? कर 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 दातातून चावतोय. दाताने पकडलं बघ. हे बघ, दाताने पकडले कशी. कर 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 चावते.
असं असं मेहनत करून केंड लागून.
तर मित्रांनो बघा, इथं पण केंडच मासा लागलाय. काय नशिबात केंडच मासा लिहिलाय, त्याला काय करणार? ना टोलका नाही, ना वाम नाही, ना किलशी नाही, फक्त केंडच. इथं पण काय आहे, इथं पण काहीतरी आहे.
केंडच आहे.
केंडच आहेत सर्वकडे, केंडच आहेत बघा. बघा हसते कसं बघा, आपल्या फिशिंगवर हसते बघा. निघता निघत नाही का?
दोन फातावरा.
कोण निघल तर?
फार. तर बघा मित्रांनो, हा पण इथे झाले केन मासा.
लई खाल्लं ते केंडाई जालाला
बघा काय केन मासा लागलाय, कसा फुकला बघा. केन मासे, केन मासे. पहिले खांद्याला केन मासा बघितला मी, अजून करून कधी बघितला नाही केन मासा. खांद्याला केन मासा, केन मासेच तिकडे सगळं. एक तरी काहीतरी पीस आला पाहिजे, एक पण पीस नाही अजून. तर नाही नाही करून आपले 25 झाले याचं मासांशी शिकार. मित्रांनो इथं काहीतरी हिसका देतोय, पण तसा छोटासा हिसका आहे, मोठासा हिसका नाही. तर बघूया काय समजेल. आपले ऑलमोस्ट सर्व घास खाऊन टाकलेत, असे नाही काय घास ठेवलेत शिल्लक. बघा केंडच मासा आहे, झटका दिलता केंडच मासा आहे. बघा दिसत असेल तुम्हाला कसं आहे केंड मासा. पुढं पण केंडच मासा आहे असं वाटतंय. बघा केंडच मासा लागायचं, केंड मासे मासे, केंड केंड
पुरव केंड आहे.
केंडच आहे.
तिसरा, तिसरा तो खरं केंड तो वरती बघ, तो
तिसरा आहे, केंडच लागायचं. चेष्टा लावायची मला मित्रांनो,
मुशाने केंड, मुशाने केंड
निघता निघत नाही. बघ निघते का तुला. मग दात पण भारी आहेत. आता पहिल्याने आपण खाली ना तेव्हा दोरी वगैरे आतमध्ये गेली तेव्हा ती तोडलेली होती.
एक
आता थोडासा मांस कापायला लागेल, पण निघत नाही.
सुरीशी करायला. पण याचा दात असतो ना एकदम, दात नाही आपलं मांस असतं ना एकदम कडक असते, लवकर निघत नाही. हे बघा, अजून पुढं आपल्याला आलाय तोच. हे बघा, केन मासा. निघला तर पटकन निघते, नाही तर नाही निघत. अजून एक केंडच मासा आहे. काय बोलायचं, एकतरी काहीतरी लागला पाहिजे होता, तर लागले आपल्याला केन मासे. का याने तर आतमध्येच नेली गेला तो. आतमध्ये गेले तर आपण हात नाही टाकू शकत, दात आहेत एकदम भारी त्याचे. इथं पण हिसका देते, तो पण केंड मासा. बघा, चार जवळ जवळ आपल्याला केंड मासा लागले.
करायला लागलं.
ही पण आतमध्येच नेलती, निघली ते बरी. हे बघा कसं चावते तर. मित्रांनो, अजून एक इथं एक काहीतरी झटका देतोय. बघा, हा थोडासा पण सांगू शकत नाही, तोच आहे. मोठा थोडासा हा झटका देतोय. तर काय बघूया, थोडासा जोरदार झटका वाटतोय. आता समजेल पुढे गेल्यावर काय आहे ते. इथंच जवळपास दिसतोय झटका, एक आपला डगर हलतोय. तर मित्रांनो, आशा होती पण केंडच होता, गेला तो पण. लास्टपर्यंत आशा होती आपली का काहीतरी लागेल, इथं केंडच होता, तो पण गेला.
तर मित्रांनो बघा, आपली लास्ट पॉईंट आला आहे. आपले टोटल 100 गली होत्या. तर झाले आपल्याला काही शिंगाली नाही लागली ना, टोलका नाही लागला ना, किलशी ना, पाखट ना, यखरू काय लागले तर मी बघितलं आहे. तर मित्रांनो बघितलं आपल्याला आज काय काय लागलं आहे, बघितलं असेल, हसायला येतं मला पण, कारण पहिल्यांदा असे जी लागायला पाहिजे मच्छी ती आली नाही आणि भलतेच आपल्याला केंड मसाले एक पण आपल्याला काय म्हणजे काय खायापुरते कायच नाही आला. तर असे पूर्ण आपले आज खांदा फिशिंग वेस्ट गेलेले आहे. लागला काहीतरी पण केंड लागले, पण त्याला आपल्याला उपयोग नाही आहे. तर आपण परत पुन्हा एकदा ट्राय करू आणि परत अशी आपण फिशिंग करून तुम्हाला दाखवू आपल्याला काय काय लागतं ते. तर तुम्हाला मित्रांनो आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.